नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. धारदार तलवार बाळगणाऱ्या इसमावर कारवाई. पुसद शहर पोलिसांनी केली कारवाई. उमेश बाळू माळी, राहणार बोरनगर, पुसद हा इसम धारदार तलवार बाळगून असल्याचे पुसद शहर पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून खबर मिळताच पुसद पोलिसांनी कारवाई करून धारदार तलवार जप्त करून उमेश माळी याला अटक केली आहे. वाजिद अहमद, राहणार खतीब वार्ड, पुसद यांचे शिवाजी वार्ड, पुसद येथील गोडाऊन मोहम्मद साबीर मोहम्मद शारिक, राहणार मधुकर नगर यांना फ्रूट व्यवसायाकरिता भाड्याने दिले. याच गोडाऊनमध्ये उमेश वा- माळी धारदार तलवार बाळगून होता. पुसद पोलिसांनी घटनास्थळ गाठताच उमेश माळी यांना पोलिसांना बघताच हातातील धारदार तलवार गोडाऊनमध्ये फेकून दिली. पोलिसांनी पंचासमक्ष गोडाऊनची झडती घेऊन तलवार जप्त करून उमेश बाळू माळी याला ताब्यात घेतले. पोलीस हवालदार इंदल तुकाराम माळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली मनीषा वाघमारे पुढील तपास करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.